की पिकांची नोंदणी ही केवळ आणि केवळ मोबाईल ॲपमधून होणार आहे व ती फोटोसह होणार आहे. तलाठी यांच्याकडे स्वतः नोंदणी करण्यासाठी कोणतीही सुविधा उपलब्ध राहणार नाहीये. हां, मान्य आहे मला पिकाची नोंद करताना आपल्याला बऱ्याच अडचणी येऊ शकतात, पण आपली कोणतीच अडचण ही आता अडचण राहणार नाहीये. कारण की तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी गावामध्ये ग्राम महसूल अधिकारी आहेत. तसेच त्यांच्याकडून जर आपली अडचण सॉल्व्ह नाही झाली तर आपल्या मदत कक्षामध्ये आम्हाला फोन करावा. आपला मदत कक्षाचा क्रमांक आहे 020 25 712 712. मी परत सांगतो, 020 25 712 712. याच्यावरती आम्हाला कॉल करावा व आपली समस्या सांगावी व आपल्या समस्याचे 100% निराकरण केले जाईल. पण शेवटच्या दिवसाची तुम्ही वाट न पाहता तुम्ही आत्ताच जाऊन आपल्या पिकाची पाहणी करावी आणि जर तुम्ही जोपर्यंत तुमच्या पिकाच्या नोंदी करायला जात नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाहीये की माझ्याकडे काय समस्या आहेत का. आणि जर शेवटच्या दिवशी जर तुम्ही पिकाची नोंद